उद्धव ठाकरे यांनी मरणासन्न अवस्थेत असलेल्या Congressला अमृत पाजलं, यावर हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. हे कसं झालं, ठाकरे यासाठी कसे जबाबदार आहेत हे पुढे ऐकूयाच. पण आज Congress हा महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त खासदार आणणारा पक्ष बनलेला आहे, याला जबाबदार आहेत उद्धव ठाकरे. एकेकाळी मराठी माणसाचा उत्कर्ष आणि हिंदुत्व असा अजेंडा असणारा बाळासाहेबांनी निर्माण केलेला शिवसेना हा पक्ष प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाचा मुद्दा तर होताच, पण उद्धव ठाकरे यांनी सत्तेच्या लालसेपोटी Congress आणि राष्ट्रवादी Congress सोबत हात मिळवणी केली आणि स्वतःच्या पक्षाचा अजेंडा मातीमोल केला. महाविकास आघाडी स्थापन करून त्यांनी Congressचा कसा फायदा केला हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, कमेंट नक्की करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. सत्तेच्या लालसेपोटी भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसून उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी Congress आणि Congress सोबत हात मिळवणी केली. एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवण्याची बाळासाहेबांची इच्छा होती, ती त्यांनी पूर्ण केली असं ते स्वतःच म्हणतात आणि त्यांनी मुख्यमंत्री पद भूषवलं. एकीकडे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते, तर तिथेच त्यांच्या गटात उभी फूट पडायला सुरुवात झालेली होती. एकनाथ शिंदे यांनी हिंदुत्वाची कास सोडणाऱ्या उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि वेगळा गट स्थापन केला आणि शिवसेनेचे दोन गट तयार झाले. शिंदेसोबत चोपन्न आमदार, तेरा खासदार आणि अनेक कार्यकर्ते जोडले गेले होते. भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गट यांनी मिळून महाविकास आघाडीला शह दिला आणि इथे एक नवीन गट महाराष्ट्राच्या राजकारणात उदयाला आला आणि तो म्हणजे महायुती. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी कलाटणी मिळाली आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. सुप्रीम कोर्टाचा निकाल सुद्धा शिंदे गटाच्या बाजूने लागला आणि पक्षाचं नाव आणि चिन्ह दोन्ही एकनाथ शिंदे यांना मिळालं. महाविकास आघाडीची धोरणं ही मुस्लिम समाजाला धार्जिन आहेत. Congress आणि राष्ट्रवादी Congress सोबत हातमिळवणी केल्यामुळे लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे हे आपल्याला या पक्षांच्या उमेदवारांना पाठिंबा देताना दिसले. यामुळे शिवसेनेचा जो जुना प्रामाणिक मतदार आहे तो संभ्रमावस्थेत राहिला आणि मतांच्या टक्केवारीत याचा परिणाम आपल्याला बघायला मिळाला. उद्धव ठाकरेंच्या रंगबदलू धोरणामुळे Congressचा फायदा झाल्याचं चित्र सध्याच्या घडीला दिसत आहे. ते कसं जाणून घेऊया. आतापर्यंत उद्धव ठाकरे यांनी अमरावती, सोलापूर, धुळे, कोल्हापूर या ठिकाणी Congress उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेतल्या होत्या.
त्यामुळे एकूणच उद्धव ठाकरे यांच्या सभांमुळे हिंदुत्ववादी मतं परिवर्तित झाली आणि काँग्रेसच्या उमेदवारांना त्याचा फायदा झाला. महाविकास आघाडीत काँग्रेससोबत शिवसेना ठाकरे गट असल्याने मुस्लिम मतदारांचा मोठा पाठिंबा ठाकरे गटाला मिळालेला आहे. मुंबईत माहीमचा दर्गा प्रसिद्ध आहे. दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघाचा हा भाग आहे, तर शिवसेनेचं सेना भवन सुद्धा इथेच येतं. सेना भवनात उद्धव ठाकरे यांनी माहीममधील काही मुस्लिम मतदारांशी संवाद साधला होता. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या हिंदुत्वाची व्याख्या स्पष्ट करत सांगितलं होतं की ते सर्वांना सोबत घेऊन चालणारे आहेत. त्यामुळेच आपल्या भाषणात त्यांनी माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो आणि मातांनो अशी गर्जना द्यायचं टाळलं आणि त्याची जागा माझ्या देशभक्त बांधवांनो या घोषणेने त्यांनी केली होती. मुस्लिम मतदार हा धर्मनिरपेक्ष पक्षाला कायम मतदान करत आलेला आहे. महाराष्ट्रात साधारण बारा टक्के मुस्लिम मतदार आहेत, तर मुंबईत शहरात मुस्लिमांची लोकसंख्या सुमारे बावीस टक्के आहे. उद्धव ठाकरे मुस्लिम मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत असले तरी आपले पारंपरिक हिंदू वोट्स आपल्याकडे कायम राहील आणि भाजपाशी युती तोडल्यानंतर जी मतं कमी होतील ती स्पेस भरून काढण्यासाठी त्यांनी हिंदुत्वाची कास सोडली असं सुद्धा म्हटलं जातंय. उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा घेणं किंवा मग शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या नेत्यांनी संयुक्त सभा घेणं हे एक प्रकारे महाविकास आघाडीच्या प्रचाराची एका प्रकारे प्लॅनच होता, ज्याचा फायदा महाविकास आघाडी आणि पर्यायाने काँग्रेस पक्षाला झाल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. ज्या काँग्रेसचा राज्यात फक्त एक खासदार होता, आज त्या काँग्रेसचे तेरा खासदार निवडून आले आहेत. काँग्रेसच्या या पुनरुज्जीवनाला सर्वस्वी उद्धव ठाकरे जबाबदार आहेत. आता ठाकरेंचा गट हा धर्मनिरपेक्ष पक्ष झाला असून राज्यातल्या हिंदुत्वाची कमान ही एकनाथ शिंदे यांच्या हाती आलेली आहे, असाच निष्कर्ष आता आपल्याला काढता येईल. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. Gheun Taak या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन फुकट आहे, कंजूशी अजिबात करू नका. नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आम्ही चॅनल्सच्या भाऊगर्दीतल्या आरडाओरड्यातून तुमची सुटका करण्यासाठी दोन वेळा लाईव्ह सुद्धा आलो होतो. असे प्रयोग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.